प्रतिभा निकेतन हायस्कूल येथील सहशिक्षक विजय खुनिवाड हे आज आपली प्रदीर्घ सेवेतून निवृत्ती झाली असून त्यांचा सेवापूर्ती समारंभ प्रतिभा निकेतन हायस्कूल श्रीनगर येथे संपन्न झाला. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी प्रतिभा निकेतन शिक्षण संस्थेचे विश्वस्त शंतनू डोईफोडे, प्रतिभा निकेतन हायस्कूल चे दुसरे विश्वस्त प्रवीण नपाते, शिक्षण संस्थेचे समन्वयक सुनील वझरकर, मराठवाडा शिक्षक संघाचे विभागीय अध्यक्ष सूर्यकांत विश्वासराव यांची प्रमुख उपस्थिती होती. याचबरोबर प्रतिभा निकेतन हायस्कूल.
मी या शाळेमध्ये शिक्षक म्हणून कार्यरत होतो आणि माझ्या आयुष्यामध्ये जवळपास पंचवीस मुख्याध्यापकाच्या हाताखाली काम केलं, पण मला पंचवीस मुख्याध्यापकाकडून कधीच अ, कोणतं पत्र वगैरे काहीच भेटलं नाही. आणि एक वेळेस संस्थेसोबत माझा थोडा वाद झाला, त्या संघर्षामुळे दहा वर्ष मी निलंबित होतो आणि त्यानंतर गेल्या एक वर्षापासून मी पुन्हा जॉईन झालो. या विश्वासाने मला जॉईन करून घेतलं आणि आज मी सेवा पूर्ण पस्तीस वर्षाची सेवा पूर्ण करून आज अ, मी निवृत्त होतो. आनंद वाटत होता आणि माझी पस्तीस वर्षे सेवा ही केव्हा संपली हे मलाच कळालं नाही, कारण विद्यार्थ्यांसोबत मी नेहमी मिसळून मिळून राहत असल्यामुळे मला सेवेचे आनंद घेता आला मला.
काय?
आता सध्याच्या घडीला कसं आहे, मुलांना थोडं शिस्त कमी झालेली आहे आणि ते शिस्तीच्या बाबतीमध्ये शिक्षकांना जास्त लक्ष द्यायला पाहिजे. आणि मारणं वगैरे तर आता नाहीच आहे, मारायचं नाही, पण दहशतीखाली म्हणजे कसा विद्यार्थी राहायला पाहिजे, आपला त्याला जरब कसा राहायला पाहिजे, या शिक्षकांनी थोडंसं मनावर घेतलं तर तशी अवघड गोष्ट नाही आहे. विद्यार्थी हे आरोगंड होत चाललेले आहेत आणि शिस्त कमी होत चाललेली आहे. शिक्षकांनी विशेष करून लक्ष देणं गरजेचं आहे आणि शिस्त शिस्तीत असतील तरच ते आपल्या धाकाखाली शिकतील, नाहीतर शि- शिक्षण थोडं अवघड होत चाललेलं आहे. म्हणून आई वडिलांनी थोडं लक्ष द्यायला पाहिजे आणि शिक्षणाही शिक्षकही लक्ष द्यायला पाहिजे. मारता तर येतच नाही, त्याच्यामुळे मारू नये कोणाला.
आपल्या संघर्षामध्ये.
त्या कुटुंबाने माझे मिसेस, आम्ही दहा वर्षे निलंबित होतो, बिनपगारी होतो. त्यावेळेस अ, मला थोडं सहकार्य विशेष करूनच मिळालं आणि विशेष करून माझे मी संघर्षामध्ये म्हणजे संघटनेमध्ये काम करत असल्यामुळे मला विविध अ, क्षेत्रातले लोक आणि माझी पाहुणे मंडळी मला सहकार्य, आर्थिक सहकार्य दिलं. त्यामध्ये माझा एक संकल्प आहे की एक छोटासा वृद्धाश्रम काढायचा आहे आणि ते वृद्धांची कशी सेवा करता येईल हे- हे मी विशेष करून.